काय स्वातीताई, नुसती golden sari, golden sari, golden sari, काय चाललंय काय नेमकं?
अगं बाई, या गोल्डन साडीने तर पूर्ण वेड लावून टाकलंय सगळ्याच ताईंला. आणि ह्या वेळेस तर बापरे, खूप इतके मेसेजेस की ताई गोल्डन साडी बरोबर त्यातलेच कलर आणा. तर पहा, सुंदर नाथखुळा कलर चार्ट आलेला आहे बघ याच्यामध्ये. तर पहा त्यातलेच कलर. तर पहिला कलर असणार आहे मोरपंखी colour, same as it is सुंदर अशी हँडवर्कची बॉर्डर असणार आहे ह्या साडीला. हा झाला सुंदर असा पहिला कलर. आणि करायचा पेट्रोल ब्ल्यू कलर, जो की सगळ्याच ताईंना आवडतोय.
एकच नंबर शाईन ग्लेज आहे साडीवरती.
आणि तिसरा तर बघ एकच नंबर आहे की नाही, एक नंबर वरून एक नंबर, म्हणजे बघ नाथखुळा वाईन कलर, सुंदर असा तिसरा रंग.
वाव, मस्तच हा, भारीच, एकच नंबर.
आणि चौथा सगळ्या राण्यांचा राणी कलर बघ, हा साडीला एक प्रकारची ग्लेज आहे, शाईन आहे आणि सुंदर असा पार्टीवेअर पीस असणार आहे.
महाराणी कलर.
आणि शेवटचा म्हणजे ज्याने सगळ्या ताईंना वेड लावलंय तो म्हणजे आपला सुंदर असा गोल्डन कलर, जो की मी वेअर केलेला आहे.
पण स्वातीताई ऑफर द्या ना याच्यावरती.
ऑफर काय, आज ऑफरच लावलेली आहे. मान्सून सेल प्राइस राहणार आहे तुमच्यासाठी फक्त आणि फक्त सातशे नव्याण्णव रुपये. तर तुम्हाला जर ही पार्टीवेअर साडी कलर चार्ट मध्ये ऑर्डर करायची असेल तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. धन्यवाद.